हाय हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. मी आहे श्रुती जंगले. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दुपारचा टाईम झालेला आहे, दोन अडीच वाजले. आमच्या इकडे बॅक साईडच्या गॅलरीमध्ये एवढं गरम होत नाही, पण फ्रंटला खूप गरम होते. पार्लरला जायचं होतं मला वॅक्सिनसाठी, पण काही दोन वेळेस गेले, मॅडम नव्हत्या, कारण सध्या लगन सराई चालू आहे. लगन सराई असल्यामुळं आणि एरवी मला जाता येत नाही, कारण रियांश लहान आहे, त्याला घरी सोडून जाणं म्हणजे नको वाटतं. त्यामुळं मी सहसा रविवारी जात असते, कारण संडेला गेलं ना तर त्याचे डॅडी असतात घरी, मला टेन्शन नसतं. कारण आता लगन सराई सुरू झाली, त्यामुळं त्या ऑर्डरसाठी जात असतात, त्यामुळे मला एरवी तर जायला टाईम भेटत नाही, कारण रविवारीच जायला भेटते. रियान मग जाता येते. पण आता असा प्रॉब्लेम झाला आहे, संडेलाच जास्त लग्न असतात, त्यामुळं तर त्यासाठी एक उपाय केला आहे मी, तर ते बघा व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल की काय. तर पहा, मी आणलेला आहे डिटॅन क्रीम वॅक्स. हे घरीच आणले मी, याच्या आधी पण वॅक्सिंग मी केलेली आहे घरी, पण आता इच्छा नव्हती घरी करण्याची, तर नाईलाज असतो, मला आता घरीच करावं लागणार आहे. तर आज तुमच्याशी शेअर करते मी घरच्या घरी वॅक्स कसा करते. तर तर पहा, वॅक्ससाठी स्टिक वॅक्स लावण्यासाठी हे वॅक्स, थोडंसं पावडर, साधं पावडर आहे आपलं, कोणतं पण घेतलं तरी चालतं. हा रुमाल पावडर लावण्यासाठी आणि छोटं स्टीलचं पातेलं मी या इंडक्शन शेगडीवर करणार आहे गरम, त्यामुळं स्टीलचं छोटंसं पातेलं. तर चला करूया स्टार्ट. तर बघा, एवढं वॅक्स घेतले मी आणि या पट्टी वॅक्सच्या. तर चला सुरू करते मी. खूप चिकट असतं ना, खूप कमी स्पीड ठेवायची, कारण करपल लवकर. तर पहा, चांगलं मेल्ट झालं आहे. तर आता मी हे यूज करते. तर पहा, अगोदर स्वच्छ हात धुवून घेतलेत, कारण लोशन वगैरे लावलेलं होतं. आणि त्यानंतर आता पावडर लावते, कारण व्यवस्थित क्लीन होतं त्यामुळं. आणि खूप दिवसाच्या नंतर करते, त्याच्यामुळं चटका लागण्याची भीती वाटत होती. एक दोन वेळेस केलं की मग काही झालं नाही. अगोदर थोडंसं गरम वाटलं मला. एवढं काय अवघड नसतं, बाहेर जास्त पैसे जाण्यापेक्षा घरी परवडतं केलेलं, पण पसारा खूप होतो आणि कोणी हेल्पला असलं तर सोपं पडतं.
तर बघा, हे ही वॅक्स मी फर्स्ट टाईम आणली होती, क्रीम वॅक्स. याच्या अगोदर दुसरी यूज केली होती, पण ही खूप छान आहे. पण पहिल्या वॅक्सपेक्षा मला ही खूप छान वाटली. तर बघा, हे एवढी लेयर लावून घेतलेली आहे मी. तर बघा, एका ह्याच्यामध्ये खूप छान निघते, एक पट्टी ओढून घेतली व्यवस्थित. तर बघा, थंडीमुळे हात थोडेसे ड्राय झाले होते आणि वॅसनेल वगैरे. तर पहा, व्यवस्थित झाले, ऑलमोस्ट हात होत आला माझा आता हा. आणि खूप छान, खूप क्लीन, एकदम व्यवस्थित वॅक्स झाली. डेड स्किन जी आहे ती एकदम क्लीन झाली. हेअर ग्रोथ नाही आहे माझ्या हातावर तेवढी पण ना, थंडीमुळं जे काळपटपणा येतो ना तसे हात झाले होते. तर पहा, खूप छान. तर पहा, छान एकदम व्यवस्थित वॅक्स झाली ही. काढायला मला एकटीला थोडं हार्ड जात होतं. तर बघा, फायनल लुक तुम्हाला दाखवते मी आता. तर बघा, किती छान आणि एकदम क्लीन हात दिसते, स्वच्छ एकदम व्यवस्थित. तर पहा, घरच्या घरी थोडंसं जास्तीचा आपल्याला त्रास सहन करावा लागतो, कारण त्या खूप व्यवस्थित करतात. एक दोन वेळेस प्रॅक्टिस झाली की मी सहा महिन्याच्या नंतर केलीमुळे थोडंसं. तर वॅक्सिंग झाल्याच्या नंतर मी बाकीची कामं आवरायला घेतली, कारण वाळलेले जे कपडे होते ते खुर्चीवर ठेवले होते, ते तसेच राहिले आणि दुसऱ्या दिवशी मला बाहेर जायचं होतं, त्यामुळं ते राहून जातील म्हणून मी ते कपडे आधी व्यवस्थित ठेवायला घेतले. तर पहा, आणि माझं दळण पण राहिलं होतं करायचं, ते पण करायचं होतं, तर ते काही त्या दिवशी झालं नाही, त्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळ. तर बघा, दुसऱ्या दिवशी मी दळण करत होते आणि रियांश, म्हणजे मी जे काही काम करत असेल त्यात रियांशला करायचंच असतं. मग ते भांडे असो, कपडे, दळण, झाडून काही पण असो, त्याला त्याच्यात इंटरेस्ट. जर ते तिथं असेल जागेवर तर ते बरोबर मला काही ना काही मदत करणार, मदत पण करते आणि जास्तीचं आगाऊचं काम पण वाढवून ठेवते. पण एवढे आहे ते गहू सांडवत नाही किंवा ज्वारी सांडवत नाही, व्यवस्थित करते. खाली पडलेले वेचून डबल टाकते. येथे गाण्याचा आवाज होता पाठीमागे, गाणे ऐकत ऐकत मी करत होते, त्यामुळं मला इथलं त्याचं बोललेलं जे आहे ते म्यूट करावं लागलं. खूप छान गप्पा मारत. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असल्यामुळं काही जर चुका होत असेल तर ते सांगा मला कमेंटमध्ये. मी जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. प्लीज तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि सबस्क्राईब करा. Thank you.